जय भीम, नमो बुद्धाय, नमस्कार, सलाम, जय सेवा. This is Bahujan. मी मुद्द्याचं बोलील, कारण याच्यामध्ये सगळ्यात पहिले जर आजच्या कार्यक्रमाचा वक्ता आणि पाहुणा म्हणून जर कोणी आला असेल सर, तर मी आलो आणि यांनी माझा नंबर शेवटी लावला. हा ओबीसीवर फार मोठा अन्याय आहे आणि याचं कारण असं आहे, आणि आम्ही काही बोलत नाही कारण आम्ही खरे बुद्धिस्ट आहोत. What does mean by O B C? O B C means original Buddhist community. त्याच्यामुळे आम्ही बुद्ध धर्म स्वीकारला नाही म्हणजे आम्ही तथागतांना मानत नाही असं बिलकुल समजू नका. मी आंबेडकर परिवारात जन्म आलो नाही म्हणून मी काय आंबेडकरवादी नाही असं म्हणू नका, कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपली चार मुलं गमावली, ज्याचा उल्लेख माझ्या भाऊसाहेबांनी केला, जावेद पाशा साहेबांनी केला, त्यातला पहिला पोरगा रमेश होता, तो रमेश पिसे आहे. त्याच्यामुळं आम्हाला वेगळं प्रमाणपत्र कुणाचीही घेण्याची गरज नाहीये. We are Buddhist, we are Ambedkarite and we will be Ambedkarite. आता महत्वाचा मुद्दा, मी फक्त ज्या मुद्द्याच्या अनुषंगाने मी हे निमंत्रण स्वीकारलं त्याच्यावरच बोलील, कारण आपल्या सगळ्या बैठका ज्या आहेत ते पूर्ण सामाजिक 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 त्याच आशयाखाली फिरवतो आपण आणि मुद्दा आपला विसरून जातो. दोन हजार चोवीस लागलीच आलेला आहे. कदाचित या चार सहा ऑक्टोबर पर्यंत आचारसंहिता लागली असेल आणि आपण जर महाराष्ट्राची दोन हजार चोवीस ची निवडणूक लक्षात घेऊन कॉमन मिनिमम प्रोग्राम हा जर ठरवायचा असेल तर जी प्रक्रिया आदरणीय भंडारे साहेबांनी भूमिकेच्या रूपाने, अध्यक्षीय भाषण जरी नंतर असेल पण त्यांनी भूमिका स्पष्ट केली की जेणेकरून आपली चर्चा त्या अनुषंगाने व्हावी. मूळ मुद्दा आपल्या दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्राच्या इलेक्शनचा आहे. उद्या ते मुख्य वक्ते आहेत, कारण उद्याचा जो कार्यक्रम जवाहर विद्यार्थी गृहामध्ये आहे, मी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करेल की याच्यावर सविस्तर चर्चा, उद्घाटन, त्याच्यानंतर समारोप आणि मधल्या तीन परिसंवादामध्ये या सर्व विषयांवर आहेत. S C, S T, O B C, minority या सगळ्यांच्या सर्वांगीण प्रश्नांवर आहेत. आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला यावं आणि आधीपासून शेवटपर्यंत बसावं. मी the Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभेचा अत्यंत ऋणी आहे आणि आभार व्यक्त करतो. जर आर एस एस ची भूमी रेशीम बागेमध्ये. आणि भागवत जर म्हणतात किंवा आर एस एस म्हणतात की आम्ही जरी दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये फार सक्रिय नव्हतो, परंतु यावेळेसच्या सगळ्या स्टेटच्या इलेक्शनमध्ये आणि खास करून महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये बीजेपी सोबत आणि त्यांच्या समविचारी पक्षांसोबत आर एस एस हा फ्रंटवर. आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही. बाबासाहेबांनी तुम्हाला मतदानाचा अधिकार दिला, तुम्ही मतदान करता की नाही? सगळेच करतात. जो मतदान करतो तो राजकारणी आहे, कारण कुणाला ना कुणाला तुम्ही सिलेक्ट करता ना, तुम्ही चॉईस ठरवता की नाही? मग तुम्ही जर चॉईसच चुकीची ठरवली, भूलतापांना जाऊन संविधान खतरे में है, साहेब संविधान केव्हा खतऱ्यात नव्हतं? हे तर बाबासाहेबांनी सांगितलं की मी एवढं चांगलं संविधान दिलेलं आहे, पण त्याची अंमलबजावणी करणारी जर चांगली माणसं फुले शाहू आंबेडकर शिवरायांच्या विचारांची जर आपण तिथे पाठवली नाही तर ते खतऱ्यात राहणारच आहे. ओबीसी साठी तर ते आधीपासूनच होतं, एस सी एस टी साठी आता आलं एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला. मी त्या बॅकग्राऊंडवर येतो. कोणी कोणी आम्हाला धक्के दिलेत हे आपल्याला माहित आहे. ओबीसींना जातनिहाय जनगणना करायची नाही, त्यांचं पन्नास टक्क्यावरचं जे काही रिझर्वेशन आहे ते हटवायचं नाही, क्रिमिलेयर लावायची, हे सगळे प्रयोग जे आमच्यावर झाले ते आता एस सी एस टीवर होऊन राहिले. हा प्रयोग पहिले आमच्यावर झालाच आहे ना. फक्त एकच आहे की दोन हजार चोवीस मध्ये आपण चारशे पार होऊ दिलं नाही म्हणून त्यांनी ते थोडंसं पेंडिंग ठेवलं. अन्यथा जो अधिकार पार्लमेंटचा आहे आणि सुप्रीम कोर्टाचा आहे, सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून आर एस एसचं आणि सध्याचं सरकार सगळे नियम आणि सगळे जे काही त्यांना हवे असलेले बदल आहेत ते करून घेऊन राहिले. त्याचं उदाहरण म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचा सुप्रीम कोर्टाचा निकाल. आता त्याच्यामध्ये जर समजून चाललं किंवा त्यांना जर सब कॅटेगरायझेशन करायचं आहे, कारण तुम्हाला इथे जर समजून चालला की बुद्धिस्ट लोकांसोबत जर ओबीसी येत असेल किंवा ट्रायबल येत असेल आणि जर आमचे अल्पसंख्याक येत असेल ते त्यांना नको आहे, पण आपण त्याच्यावर मात केली आहे. मी हे सांगतोय की दोन हजार चोवीसचा एक ऑगस्टचा जो निर्णय आहे एस सी एस टीचं सब कॅटेगरायझेशनचा, त्याच्यावर सगळ्यात पहिले भंडारे साहेब तो निर्णय आला एक ऑगस्टला आणि राष्ट्रीय संयुक्त मोर्चा आणि ओबीसी जनमोर्चातर्फे सगळ्यात पहिले दिल्लीमध्ये जंतर मंतरला अधिकृत धरणे देणारं जर कोण असेल तर रमेश पिसे आणि आमचे आदरणीय जे कास्ट्राईब संघटनेचे अरुण गाडे साहेब आहेत, आम्ही तिथे धडक दिली.
सात ऑगस्टला, आठ ऑगस्टला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भवन आहे पहाडगंज पोलीस स्टेशनच्या मागे आणि बौद्ध महासभेचं जे ऑफिस आहे तिथेच आम्ही दोन अधिवेशनं घेतली आणि या सगळ्या गोष्टींवर खुली चर्चा केली. जे काही रोहिणी आयोग आहे, जस्टिस रोहिणी आयोग, तो तर तयारच आहे ना. सब कॅटेगरायझेशन रोहिणी आयोगाने ओबीसी समवेत आमच्या जावेद पाशा साहेबांचं पहिलेच करून टाकलेलं आहे. तीन हजार सातशे बेचाळीस जातींपैकी जवळपास अकराशे आठ जाती कमी करण्यात आलेल्या आहेत आणि या कमी केलेल्या जातीमध्ये रमेश पिसेची तेली जात ही एक आहे, सोनार आहेत, माळी आहेत, म्हणजे ज्या बहुसंख्य जाती आहेत त्या सगळ्या त्यातल्या मायनस केलेल्या आहेत. आणि उरलेल्या जे मग आता सर्व सत्तावीसशे ज्या जाती आहेत त्याच्यापैकी साडे सोळाशे जातीला केवळ तीन टक्के रिझर्वेशन आहे. साडे सोळाशे जातीला तीन टक्के, मग साडेसहाशे जातीला पाच टक्के, मग नऊ टक्के आणि मग दहा टक्के. म्हणजे जो साठ टक्के ओबीसी आहे, मंडल आयोगानुसार जो बावन्न टक्के आहे त्याला सत्तावीस टक्के दिलं केंद्राने आणि तेही आता चार कॅटेगरीजमध्ये डिव्हाइड करून टाकलाय. हा पूर्ण प्लॅन बनलेला आहे. ज्या आयोगाने एक्सटेन्शन मागितलं नव्हतं काही, त्यांना आठ आठ एक्सटेन्शन दिलं आणि तो अहवाल तयार ठेवलेला आहे. परंतु सरकार पाहिजे त्या पद्धतीचं ताकदीचं बनलं नाही आणि ओबीसी हा बीजेपीचा किंवा आर एस एसचा किंवा सध्याच्या केंद्र सरकारचा आपण डीएनए असं मानतो, जे ते ओबीसीला शिव्या देतात, परंतु ओबीसी हा सगळ्या गोष्टीचं अवधान बाळगून आहे. जर समजून झाला की चारशे वरून कमी करण्यामध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग दिला त्याच्यामध्ये ओबीसीचा वाटा फार मोठा होता आणि जेव्हा त्यांना सत्तेत बसवलं त्यावेळेस सगळ्यांचाच वाटा होता. त्याच्यामुळं आम्ही बा त्यांना बसवलं नाही असं समजू नका, सगळ्यांनीच आम्ही बसवलं. आता प्रश्न असा आहे की जो निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला याच्यामध्ये असं म्हटलं गेलं आहे, आणि कालचा माझा सगळा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेल, याच मुद्द्यावर काल मी बोललेलो आहे तीन चार चॅनलवर, की जर तुम्हाला सब कॅटेगरायझेशन करायचं असेल तर ते सगळ्या प्रवर्गाचं करा. तुम्हाला जर क्रिमिनल लावायचं असेल तर तुम्ही जर सगळ्यांमध्येच लावा. मग ओबीसी साठी जर तुम्ही आठ लाख म्हणता तर मग ओपन साठी वीस लाखाची मर्यादा कशी काय राहू शकते? त्यांनाही मग आठ लाख लावा. जर जनगणना करायची आहे तर ती सगळ्यांची करा आणि सगळ्यांना जनगणनेनुसार जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, हे तत्व राष्ट्रपिता महात्मा फुलेंचं होतं, शाहू महाराजांचं होतं, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं, मान्यवर कांशीराम साहेबांचं होतं. त्या तत्वानुसार चाला ना. आणि पहिल्या जनरेशनचा तुम्ही नियम कोणाला सांगतात? पहिलं जनरेशन जर असेल तर इथे बसलेल्या लोकांनी हा विचार करायला पाहिजे की जे ट्रेडिशन टू ट्रेडिशन सगळेच राजघराणे, मग ते गांधी परिवार असेल, पवार परिवार असेल, महाराष्ट्रामधला किंवा मोठमोठे परिवार असेल, अहो तुमचेच माणसं कधी राज्यसभेवर लोकसभेवर तुमच्याच घरचे तीन तीन चार चार जाऊन राहिले, आमचा नंबर केव्हा लागेल? मग पहिले तुम्ही थांबा ना. दोन घास आम्ही पोटात टाकले आणि थोडंसं चालायला लागलो तर तुम्ही आमचं ताट हिसकायला लागले. पहिले तुम्हाला जर यांचं रिझर्वेशन काढायचं असेल तर ज्यांनी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, शिक्षणामध्ये, नोकऱ्यांमध्ये, पदोन्नतीमध्ये ज्या ज्या लोकांनी आधी बेनिफिट्स घेतले त्या सवर्णांचं काढा, त्यांना पहिले बरोबरीच्या पातळीवर आणा ना. परवाच्या दिवशी जे काही राहुल गांधींनी अमेरिकेला भाष्य केलं त्याच्यावर मला काल आमच्या पत्रकारांनी जावेदभाई विचारलं, त्याच्यावर मी माझी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि सावधगिरीने दिली आहे, ज्याच्यावर जावेदभाई पण बोललेला आहे. कारण लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस जो काही आम्हाला घुमजा जो प्रकार झाला, चार सौ पार संविधान खतरे में है, इसलिए बीजेपी दगडापेक्षा वीट मऊ, हा प्रयोग साहेब अजून होईल, इथेच होईल, नागपूरमध्येच होईल. नागपूरमध्ये असे प्रयोग करणारे भरमसाठ आहेत, ते पुन्हा प्रयोग करतील की नाही नाही संविधान काही अजून शाबूत नाहीये, त्याचा काही खतरा टळलेला नाहीये, आम्हाला त्यांनाच निवडून द्यायचं आहे, त्यांना निवडून देऊन त्यांचेच पोरबाळ पुन्हा सत्तेत येतील, तुमचं आमचं काय? जर तुम्हाला बरोबरीचा वाटा जर द्यायचा असेल तर मग तो राजकारणामध्ये, शिक्षणामध्ये, नोकऱ्यांमध्ये, पदोन्नतीमध्ये, या सगळ्यांमध्ये सगळ्यांना द्या ना, संख्येच्या प्रमाणात द्या, जातनिहाय जनगणना करा. कोणी जातनिहाय जनगणना विरोध केला? एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पहिला बदल जेव्हा झाला तेव्हा सरकार कुणाचं होतं? जेव्हा काका कालेलकर आयोग बनला त्यावेळेस सरकार कुणाचं होतं? मंडल आयोग जेव्हा बनला त्यावेळेस सरकार कुणाचं होतं? कुणी विरोध केला? नच्चीपण सुदर्शन आयोग, the best one, the most ideal one, ज्याच्यामध्ये एकशे एक एक्सपर्ट लोकांनी मिळून तो आयोग बनवला. साहेब, ज्या काँग्रेसने त्या आयोगाची स्थापना केली त्या आयोगाला घर टेबलवर आपलं जे काही सबमिशन आहे ते सबमिशनही करून दिलं नाही. हे दोघेही तेवढेच जबाबदार आहेत. आणि यातून जर मार्ग काढायचा असेल तर मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजकीय तत्वज्ञानाशिवाय दुसरं कुठलंही तत्वज्ञान संविधानाला आणि आपल्याला वाचवू शकत नाही. आयडिओलॉजी फुले शाहू आंबेडकरांची हाच आमचा नेता असला पाहिजे आणि आमचे मुद्दे आमचे कार्यकर्ते असले पाहिजे. किती आमचे पक्ष आहेत, किती आमच्या सामाजिक संघटना आहेत, समता दलाचे किती तुकडे आहेत, पक्षाचे किती तुकडे आहेत, डझंट मॅटर. पंच्याऐंशी टक्के आहोत आम्ही. जास्तीत जास्त तुकडे पुन्हा होऊ द्या, जास्तीत जास्त संघटना निर्माण होऊ द्या, परंतु मुद्द्याच्या आधारे, कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या आधारे आपण एकत्रित बसलं पाहिजे. आणि कोणी कुठून निर्णय निवडणूक लढायची. भंडारे साहेब, तुम्हाला पुन्हा एक आमची व्यथा सांगतो.
प्रॉब्लेम असा आहे की बाबासाहेबांनी संख्येच्या प्रमाणामध्ये पॉलिटिकल रिझर्वेशन एससी आणि एसटी ला दिलेलं आहे, कमी आहे ते. कारण शेड्यूल कास्ट हा काही आता तेरा साडेतेरा टक्केच नाहीये, तो सोळा टक्क्यापर्यंत गेलेला आहे. ट्रायबल हा जवळपास नऊ साडेनऊ टक्क्यापर्यंत गेलेला आहे. त्यांना त्या प्रमाणामध्ये पॉलिटिकल रिझर्वेशन मिळालं पाहिजे. परंतु आम्ही जर साठ टक्के आहोत, ज्याच्यामध्ये जर समजून झाला की अठरा टक्के जर आमचा ओरिजिनल मुस्लिमांमधला जर ओबीसी मध्ये जर समाज असेल तर कमीत कमी ते साठ टक्के जागा आपण जेव्हा बसाल आणि डिस्ट्रीब्युशन ऑफ सीट्स कराल तर तिथे आम्हीच लढतो. सावरणं मुश्किल आहे साहेब. बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिलेले आहेत ना. कमीत कमी एका दक्षिण नागपूरमध्ये जिथे मी मागे लढलो होतो वंचित तर्फे तिसऱ्या नंबरवर आलो. सांगू सांगू आम्ही थकलो, नाही नाही हमको भी अधिकार आहे, घ्या वाटून. हे असंच होईल. सांगतो, गैरों ने मुझे धुतकारा, गैरों ने मुझे धुतकारा हंसते हुए ये कहकर तेरे अपने ही काफी है तुझे रुलाने के लिए. आम्हाला दुसरे शत्रू शोधण्याची गरज नाहीये. आम्ही आमच्यामध्ये जेवढे गुरफटले गेलो आहोत की एकरी म्हणतो परवाच्या दिवशी जावेद भाई, परसों के दिन में मुंबई दिल्ली में जो मैंने अनशन किया था उसकी एक कॉपी एक मेंबर ऑफ the parliament करके गडकरी साहब को देने उनके घर गया. ऑफिस में वो आते नहीं. उन्होंने क्या कहा, मैं ये जानबूझ के बोलता हूं आपको. त्यांनी सांगितलं की असे निवेदन माझ्या घरी येऊन नाही द्यायचे, तुम्ही मतं मागायला माझ्या घरी आला, मतदारांच्या घरी आला आणि निवेदन घ्यायला आम्ही तुमच्या घरी यायचं नाही. तुम्ही राहता अकराव्या मजल्यावर, तुम्ही खाली या ना, तुमच्या ऑफिसमध्ये बसा ना. म्हणजे निवडून आलो वेल अँड गुड, आता तुमचं माझं काही नातं नाही. अशी जर माणसं असेल, मग ती कुठल्याही पक्षाची असेल, ज्याच्यामध्ये जावेद साहेब आपण आहात, तिथेही थोडंसं सावध राहा, लढायचं. आणि तुमची परीक्षा आहे की तुम्हाला जर खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचं संविधान वाचवायचं असेल तर आपली माणसं तुम्ही शोधायला शिका. खरा आपला कैवारी कोण, शत्रू कोण, मित्र मित्र कोण हे शोधून माणसं आपण डिसाईड करा. पक्ष कुठलेही असू द्या, परंतु ते खरे आंबेडकरवादी आणि खरे संविधानवादी.